कापसाच्या गादीवर झोपणं पूर्वी लोकं पसंत करायचे, पण आता असा समज झालाय जेवढी महागडी गादी तेवढी आपली पाठ व्यवस्थित राहू शकते, मणका सरळ राहू शकतो. हे कितपत खरं आहे?
खरं आहे, अगदी खरं आहे.
हां, खरं आहे.
<laughs> काही गोष्टी तुम्हाला महागड्या घेणं आवश्यक आहे.
<laughs>
म्हणजे उदाहरणार्थ बूट महागडे घ्या, गादी महागडी घ्या, ह्या दोन गोष्टी इम्पॉर्टंट आहे आपल्याला. कपडे महागडे नाही घेतले तरी चालणार आहेत, बरोबर. चेअर तुमची बसायची ती महागडी घ्या. या तीन गोष्टी तरी महागड्या घेणं आवश्यक आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्ही कापसाची गादी, जी पूर्वी जी कापसाची गादी असायची तशी आता बनत नाही.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही कापसाच्या गादीवर झोपले की तुमचा मणका त्यामध्ये बुडतो, अक्षरशः बुडतो, म्हणजे असं खड्ड्यात जातो आतमध्ये.
हो.
त्यामुळे त्याला काही शेप नसतो. त्यामुळे कापसाची गादी योग्य नाही आहे. किंवा असेल चांगल्या कापसाची तर नीट पिंजारून घ्यायला पाहिजे त्याला रेग्युलरली. हार्ड बेड जे आजकाल खूप ऑर्थोपेडिक बेड चांगले निघालेले आहेत, फोमचे बेड घेऊ नयेत.
हं.
हां, कॉयरचे बेड आता मिळत नाही आहेत, पण आता खूप चांगल्या चांगल्या कंपनीज आहेत की ज्यामध्ये आपल्याला बेड्स मिळतात.
हं. हं.
म्हणजे साधारण जर चांगला बेड आपल्याला जर घ्यायला गेलो स्पाईनसाठी जर उपयुक्त, तो तीस हजारपासून सुरू होतो.
हं.
पाच ते दहा पंधरा हजाराचे जे बेड असतात त्यामध्ये त्या प्रकारची क्वालिटी फोम किंवा क्वालिटी मटेरियल टाकलं जात नाही.
हं.
त्यामुळे त्याकडे खर्च करणं मी तर म्हणेन की योग्य आहे. पण जर तुम्ही आत्तापासून तुम्ही लहान मुलांना जर सवय लावली खाली झोपायची तर त्यांना आयुष्यामध्ये पूर्ण जर ते म्हातारे झाले सुद्धा तरीसुद्धा ते खाली झोपू शकतील.
हं.
आत्ता म्हातारे झाल्यानंतर तुम्ही प्रयोग नका करू खाली झोपायचा. खाली एक गादी बनवून घ्यायची आणि खाली झोपायचं. एस एस वाय सिद्ध समाधी योगा एक संस्था आहे, त्यांच्या आश्रमामध्ये किंवा त्यांच्या संस्थेत जे काही साधक आहेत ते कुठलेही गादी वापरत नाहीत. करोडपती, लखपती, अब्जोपती असे त्यांचे सेवक आहेत.
हं. हं.
हं, म्हणजे जर तुम्ही कुठली बॅगेट बॅग वापरता तर बॅगेटची मालकीन ती गादी खाली झोपते.
हं. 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 वाह!
सचिन तेंडुलकरसुद्धा खाली झोपतो. म्हणजे तो जेव्हा खेळायचा तो तो हॉटेल्समध्ये न झोपता बेडवर तो खाली गादी टाकून झोपायचा.
हं. हं. वाह!
तर ही सवय पहिल्यापासून लावली तर ठीक आहे, पण आत्ता तुमचं वय साठ झालं आहे, सत्तर झालं आहे, तुम्हाला सवय नाही, तुम्ही आता तो प्रयोग नका करू.
बरोबर.
त्यापेक्षा गादी चांगली घ्या ज्याने तुम्हाला स्पाईन चांगलं राहील.
बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं की स्वतःची काळजी घ्यायची असेल तर या काही गोष्टी आहेत, त्यात कॉम्प्रोमाइज नको. ज्या गोष्टी तज्ज्ञांकडून सांगितल्या जात आहेत त्या मला वाटतं डेली रुटीनमध्ये वापरायला काहीच हरकत नाही आहे.
हो, डॉक्टरला लाखो रुपये देण्यापेक्षा आपल्या घरात या वस्तू आणून ठेवा.
हं.